हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक अँड शेअर आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. तर माझा पुढचा ब्लॉग पहा. तर संध्याकाळचा टाईम झाला होता, खूपच आभाळ आलेलं होतं. हां, तर आम्ही म्हटलं संध्याकाळी थोडं भाजीला काही नव्हतं, म्हटलं जस्ट बघून तरी यावं की आपल्या झाडाला वांगे लागलेत की नाही. सो आम्ही गेलेलो वांगी आणायला. तर बघा सगळं आभाळ आभाळ आलेलं सगळीकडे.
तर बघा आता संध्याकाळ झाली आहे.
तर आम्ही निघालोय, वांगी लागलेत की नाही बघू.
तर म्हणलं भाजीला बघू काय आहे का.
परत परवाच तोडून आणलेली एक दो, दोन झाड आहेत मी लावलेले होते, छान मस्तपैकी आलेत.
इथं आमच्या इथे शेतात तर हे वांग्याचं झाड आहे. इथं पेरू तर भरपूरच लागले आहेत बाबा, याचं काय कळतच नाही.
मी पहिल्यांदाच काहीतरी वांगे झाडे वगैरे लावले. तर तुम्ही माझा ब्लॉग पुढचा कंटिन्यू पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
इथं ओमा थांबलेला आहे. ए चल बा, चल, नको तोडू, नको तोडू, आता असू दे, नाही खात तू बाळा, भरपूर नको तोडू, छोटे छोटे.
आणि माझे व्हिडिओज कसे वाटतात तुम्हाला प्लीज कमेंट करून सांगा. म्हणजे मी काय इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे तेही तुम्ही सांगू शकता.
चल आपल्याला वांग काढायचं ना, चल वांग लागले का बघू आपल्या झाडाला वांगे.
And thanks for supporting and thanks for the watching. Continue video पहा आता पुढे.
चला तोडला का पेरू तू? चला चला या, ये बा, उतर उतर खाली. हम्म येतो का नाही मी जाऊ सांग, असू दे मग, तू नको येऊ. चल वांग काढायला येत नाही का तू? चल बघू, चला वांग लागले की नाही. भारीत खाऊ वाटतंय मला जरा वांग्याचं, म्हणून म्हटलं जरा वांग आहे का नाही. ते मिरचीचे बघा झाड आहेत, मिरच्या पण लागल्यात. काय बाळा, हे पूर्ण वांग्याचं झाड आहे आमचं. फ्लॅश टाकते, थोडा अंधार पडलेला आहे. तर छोटंसं वांग लागलंय, पण ह्याला आता नाही तोडणार मी, थोडं मोठं होऊन देते ना. हा, फुलं बघा किती लागलेत. आणि आमची मिरचीची रोपं, मिरचीला पण मिरच्या लागलेत, मिरची पण घ्यायची आम्हाला, मिरची पण नाही घरात सध्या. वांग सापडते का नाही बरं. इथं मिरचीची रोपं बघा किती सारे आहेत. वांग आहे का ग? आहे आहे. हे किती छान आहे, क्यूट क्यूट वांग आलंय आमच्या झाडाला. या या बघा, इथं एक छोटं आहे बघा. हे तोडते मी आता, हे काय आहे साठी चालाय छान. हे ह्याला तोडायला असे धर ग असं कॅमेरा.
अजून तिकडं हो, खाली एक आहे बघ, खाली तिकडं.
ह्याला कात्री पाहिजे होती बघ, कात्री ना आणायला पाहिजे. ओ बा थांब आले. हे आमचं वांग. चला दुसरं आहे का बघू. ते बघ, हे बघ, थांब बाळ, झूम कर.
हा
हे बघ किती छान वांग आले.
आ!
आले आले, थांब थांब, हे पण काढू सही आपण.
हा.
हे बघ, दोन वांगी सापडलेत आम्हाला. घरी दोन आहेत, अजून एखादं सापडलं तर भाजी होऊ शकते सगळ्यांना आम्हाला. चल बघू अजून परमिशन. हे छोटेच आहेत जरा, अजून छोटे आहेत, दोन दिवसांनी जरा मोठे होतील. आहे का ह्या साईडला बघू. हे बघ, हे बघ, आहा, आम्हाला वांग अजून एक सापडलं. तीन तीन वांगे झाले. ए बा थांब ना, काय झालं? ओ सांगू का? बंद कर. छोटे छोटे वांगे आहेत आणि दोन तीन दिवसांनी जरा मोठे होतील. आता एक दिसलं होतं तुम्हाला, हे बघ, इथं इथं पण छोटं आहे, हे पण येईल. हे बघ, हे पण छोटं. अजून आता एक दिसलं होतं बघ मला मोठं वांग. इथं तर बघा की किती वांगे लपलेत. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, दोन दोन दिसलं का? हे बघ हे बघ, टंग टंग टंग.
अरे इथे खाली पण
इथे एक पण आहे. कसलं आपलं झाड भरलंय कसं आहे ना.
हो
हे बघ, अयो छोटं पण तुटलं, माहित नव्हतं मला हे इथं आहे म्हणून, सॉरी. बंद कर. मला पाच वांगे सापडले, म्हणजे बाजारातले बाजारातले आपले हे किती झाले सर? अर्धा किलो तर असतील ना?
हो.
हे किती फ्रेश फ्रेश आहे, ऑर्गॅनिक एकदम मस्तपैकी. चला तर मग आता आपण ह्याचं करूया भरीत. चला थोडं मिरची पण तोडून घेऊ, मिरची पण तोडून घेऊ. आहेत तर आलोय तर दोन चार. आम्ही असंच जरा लागल तसं आम्ही घेतो बाजारातलं, आणतोय पण आम्ही. ते संपलं की मग आम्ही इथे येतोय. काय एवढं पुरत असतं का आपल्याला, फॅमिली मोठी असल्यानं. हे बघ इथं पण किती मिरची आहेत, हे बघ. एवढ्याशाच मिरच्या भेटल्या, नाही भेटल्या जास्त. तर चला मग आता आपण करूया भाजी. टन टन. छान ना हो, असं आपलं घरचंच काहीतरी असलं की खूप खूप उत्साह येतो. मला तर खूप भारी वाटतं असं काहीतरी असलं, कारण आमच्या माहेरी तर असं काही नसतं. मला इथेच काही असं अनुभवायला भेटलंय. तर कंटिन्यू माझा ब्लॉग बघा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं सपोर्ट असू द्या, मी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईन. Thank you, thanks a lot for the watching.
मला दाखव.
काय दाखवू? बघ आपल्याला किती वांगी भेटलेत. अह छान छान. हा चला चला घेऊन चला घरी, चला घेऊन. हा चला उठ.
काकाला घेतो घेतो कसे
हा हे घे की मग, चप्पल घाल की मग.
काकाला तुला मजा आली का पिलू आज?
काकाला किती बाबा.
आली? चला मग घरी चला, घरी चला चला.
बघ बघ किती छान छान व्हिडिओ आहेत. चला.
पटकन चल, पळ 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 पळ, आपल्याला भाजी बनवायची. चला चला.